Simple simple sari. आज एक सिंपल साडी. पांढरा पांढरा दिसायला लागला चेहरा एकदम, का कुणास ठाऊक. मेकअप जास्त झाला काय? मी काय मेकअप करत नाही तरी काय झालं माहिती आहे का? आज तुम्हाला दाखवते ज्वेलरी. जरा गॉडी झालं आहे सगळं म्हणून ते तसं दिसतंय. आज हे कानातले घातले आहेत, हेच कॉपरचंच आहे, म्हणजे रोज गोल्ड आहे. बांगड्या पण रोज गोल्ड आहेत. तर ह्या ऐंशीला आणलेल्या आहेत मी बांगड्या. तुम्ही मला म्हणता स्वस्तात मस्त सगळं दाखवता आणि स्वस्तात आणता तुम्ही. हो, स्वस्तात आणते. हे ब्रँडेड आहे तरी दीडशे वगैरे एवढ्यालाच. आणि ह्या अंगठ्या आहेत, ह्या नव्वदला दोन आहेत. ह्या रोजगोल्डच्याच आहेत दोन्हीसुद्धा. हे रोजगोल्डचंच आहे. आणि एक आहे रोजगोल्डचं, दाखवते तुम्हाला. कसं बसलंय मला माहीत नाही, पण हा जो रंग आहे हा साडीचा एकदम सुंदर दिसतो. संध्याकाळच्या वेळेला तर एकदम खासम खास. हा बघा, फोटोला वगैरे, बर्थडे पार्टी किंवा कुठेतरी तुम्ही जाणार असाल हॉटेलमध्ये वगैरे तरी सुंदर दिसतो. आत्ता मी मैत्रिणीकडे पार्टीलाच चाललेली आहे, बर्थडे पार्टीला, त्यामुळे छान छान चाललेली आहे. तर अशा दोन खांद्यावर सुद्धा ह्याचा पदर खूप मस्त दिसतो बरं का, खूप छान, एकदम लुक मस्त येतो याचा. आणि एक म्हणजे याला हा माझा काठ छान दिसावा म्हणून या ठिकाणी मी पिन लावलेली आहे आतल्या बाजूने. हे बघा, हा काठ छान दिसावा म्हणून. आणि इकडचा हा पदर मी मोठा सोडलेला आहे, त्यामुळे या साईडनी सुद्धा अजिबात काही दिसत नाही. नाहीतर आपण या साईडला गेलो की इकडनं दिसतं ना, तर दिसत नाही. आणि एवढंच नाही तर मी हा एक खालचा जो पदर आहे ना, हा पदर घेतलेला इथे आणि इथे आतल्या बाजूला ब्लाऊजला पिन लावलेली आहे. त्यामुळे कसंही कितीही केलं तरी ह्या बाजूने वेडवाकडं दिसणार नाही. कारण बऱ्याच वेळेला इकडे तिकडे वाकलं केलं, काहीतरी घ्यायला गेलं किंवा या बाजूने फोटो काढायचे असतील आणि आपण फोटोला ह्या बाजूला उभं राहिलो अशा राऊंडमध्ये, तर मग इकडनं हे छान दिसत नाही. तर यासाठी खास लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही एखाद्या फंक्शनला जाता आणि फोटोला उभं राहता त्यावेळेला समजा असं उभं राहणार असेल तर इकडे तुम्ही हे लक्ष दिलं पाहिजे, आणि या बाजूला उभं राहणार असेल तर इकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण इकडनं हमखास पोट दिसतं आणि अतिशय घाणेरडे दिसतं. बायका काय करतात माहिती आहे का, हे असा पदर येण्यासाठी म्हणून इकडनं हे असं, मग हा असा पदर दिसतो. म्हणजे हे एकदम छान पदर घेण्यासाठी म्हणून हे असं इकडनं पोट दिसतं आणि ते फोटोला खूप खराब दिसतं.
आणि हल्ली तर तुम्हाला माहिती आहे की येता जाता सगळीकडे फोटोच असतात, तर म्हणून आणि आपल्या लक्षात राहत नाही फोटोच्या वेळेला. अगदी आपण मैत्रीण मैत्रीण गप्पा मारत उभं आहे त्यावेळेला कोणीतरी फोटो काढतो, आपल्या लक्षात नाही राहत. माझंही असंच होतं बऱ्याच वेळेला. तर म्हणून मग मी शक्यतो या बाजूने इथून आतून ही पिन लावते, म्हणजे अजिबात. आणि हा वरचा जरासा पदर मोठाच टाकायचा, म्हणजे मग काहीच टेन्शन येत नाही. पण ते मात्र लक्षात घ्या, नाही तर इतकं खराब दिसतं ना, इतकी साडीचा सुंदर लुक असतो, आपण मस्तपैकी आवरून पण गेलेलो असतो आणि ते इकडनं हे असं सगळं असं इकडनं पोट दिसतं काहीतरी असं घ्यायला जाऊन, पदर छान घ्यायला जाऊन, तर ते अजिबात छान दिसत नाही. तर लक्षात ठेवा, ही मला टीप आज द्यायची होती, कारण की कार्यक्रमाला जेव्हा जातो आपण त्यावेळेला हा लुक आपला छान दिसला पाहिजे. हा काही आणि गबाळा लुक दिसत नाही. तुम्हाला काय वाटतं हे असं एवढं दिसणं म्हणजे गबाळं दिसतो, ह्या एवढा पहिला हा ही निरी अशी एवढी मोठी टाकली की गबाळं दिसतं असं तुम्हाला वाटतं, पण नाही हं, गबाळं दिसत नाही, उलट ते छान दिसतं. आणि दोन खांद्यावरनं पदर घेतला तरीसुद्धा हा असा जरा इथला पदर मोठाच लागतो, वर ही प्लेट मोठी लागते, तर दोन खांद्यावरचा सुद्धा पदर खूप छान दिसतो. आणि दोन खांद्यावरनं घेताना त्यावेळेला बरेच जण हे दोन खांद्यावरचा पदर हा असा घेतात असा, तर हे सगळा लुक घाणेरडा होऊन जातो. खूप जणींना मी बघितलेले हे असं घ्यायचं आणि अगदी असा ओढायचा हा पदर. ते का असा घेतात मलाही काही माहीत नाही का, किंवा मग हा पदर वरनं न घेता काय करतात बऱ्याच जणी, हे असं घेतात आणि हा असा धर ठेवतात, तरीसुद्धा तो पदर घाण इतका खराब दिसतो, त्या साडीचा लुकच निघून जातो. हा असा पदर घ्यायची एक नवीन स्टाईल मी बऱ्याच मुलींची बघितली आहे, तर तेही खूप खराब दिसतं. त्याच्यापेक्षा सरळ असा पदर टाका. उगाच म्हणायचं की असा पदर घ्यायचा असा पदर घ्यायचा आणि हा इतका विचित्र पदर घेतात, तर असा हा तर पदर अजिबात घेऊ नका, हा असा घेतात, खूप जणी घेतात हा असा पदर, हा असा इथनं असा इतकं खराब दिसतो हा पदर, बघा दिसतोय ना खराब. त्याच्यापेक्षा सरळ असा टाका, नाहीतर सरळ उजव्या हातात असा घ्या. पण ब्लाऊजची डिझाईन दिसायची असते ना हल्ली सगळ्यांना, त्यामुळे मग असा पदर घेत नाहीत. मग तो मग ब्लाऊजची डिझाईनही दिसली पाहिजे सगळंच, तर त्यामुळे मग तसा पदर घेतात आणि साडीचा लुक सगळा खराब होतो. महागडी साडी असते आणि ती सगळी खराब होऊन जाते. तर ही मला टिप मुद्दाम द्यायची होती, कारण की आपण कार्यक्रमात जात असतो वेगवेगळ्या आणि त्या ठिकाणी फोटो सेशन हे असतंच, किंवा आपणही कार्यक्रमांना जातो किंवा आपल्याही घरी कार्यक्रम असतात, तर फोटो सेशन हे होतंच. तर अशा वेळेला साडीच व्यवस्थित घ्या, पदर नीट घ्या आणि हा इकडचा पदर हा नीट लावा. बाकी ज्वेलरी वगैरे काय तुमच्या घरात भरपूर असते आणि तुम्ही ती ज्वेलरी घालतच असता. मग तुम्हाला वाटतं किती स्वस्तातल्या मस्त साड्या नेसता, किती स्व स्वस्तातल्या साड्या नेसता, किती स्वस्तातली ज्वेलरी घालता आणि मग दाखवता कशाला. हो, आम्ही स्वस्त आणि मस्त भरपूर ज्वेलरी घालतो, भरपूर साड्या नेसतो आणि त्यामुळे आम्ही खूप खुश असतो, कारण की आम्हाला कधीही कुठलीही साडी नेसायला आम्हाला असं वाटत नाही, नको ही कार्यक्रमासाठीच नेसते कारण महागाची आहे, असं आम्हाला कधीच वाटत नाही. आणि खूप सारी ज्वेलरी घेतलेली असते, ती वापरायला तर पाहिजेच, तर त्यामुळे ती रोजच्या रोज सकाळ संध्याकाळ शक्यतो मी बदलत असते आणि ही माझी पहिल्यापासूनची सवय आहे. तर मग छान रहा, मस्त रहा, आनंदी रहा, हॅपी रहा, आनंदी दिसा. आणि जेव्हा तुम्ही छान राहता, आनंदी राहता, तेव्हा तुमचे विचारही छान येतात आणि जेव्हा विचार छान असतात त्यावेळेला तुमचा ऑरा छान असतो आणि तुम्ही सकारात्मक ऊर्जा देत असता सगळ्यांना. तुमच्यामध्ये निगेटिव्ह ऊर्जा कुठेही असत नाही. आणि तुम्हाला एक सांगते की नकारात्मक जर का तुम्ही राहिलात तर नकारात्मक ऊर्जा तुमच्याजवळ येते, नकारात्मक व्यक्ती तुमच्याजवळ येतात. पण तुम्ही जर स्व सकारात्मक असाल, पॉझिटिव्हिटी असेल तुमच्यात, तर मग तुमच्याजवळ येणाऱ्या व्यक्तीसुद्धा पॉझिटिव्हच असतात, पॉझिटिव्हिटी घेऊनच येतात. तर यासाठी मी तुम्हाला नेहमी म्हणत असते, उदास राहू नका, छान राहा, मस्त राहा, आनंदी राहा.